नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मैं मुख्य संपादक गणेश यमजरवाड. महसूल विभागांतर्गत अवैध उत्खनन व रेती माफिया करणारे त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश मान्य सहाय्यक जिल्हाधिकारी कार्तिकेय साहेब यांनी दिले होते. त्यामुळे महसूल पथकाने कारवाई करण्यास सुरुवात केली. इस्लापूर सर्कलमध्ये पांगरी येथे तीन वाहने अवैध उत्खनन करत असतेवेळेस पकडण्यात आले व त्यानंतर कुपटी बुजुर्ग येथे आंध्र प्रदेशामधून किनवटकडे रवाना होणारे दोन हायवा, जे की कंपनीनं जे हायवा जो बनवलेला आहे त्या पद्धतीनं आणि त्याच्यावर दोन प्लेटा लावून जे की रेती जास्त कशी मावाली अशा उद्देशानं हायवा <clears throat> ट्रॉलीचं बनवण्यात आली आणि हे हायवा जे की रेती अवैधरित्या करत असतेवेळेस यांच्यावरही कारवाई करण्यात आली. त्यानंतर शिवणीमध्ये काल रात्री JCB Andhra प्रदेशामधून शिवणी ते उत्खनन करतेवेळेस पकडण्यात आली आणि या सर्वांना इस्लापूर पोलीस स्टेशनमध्ये ही वाहने लावण्यात आली. त्यामुळे अवैध उत्खनन व रेती माफियासाठी इस्लापूरचे तलाठी बालाजी वसमतकर ठरतोय उजेडाता काळ. इस्लापूर सरकारमध्ये अशा पद्धतीची कारवाई करणारा तलाठी एकमेव जनतेला पाहावयास मिळत आहे. त्यामुळे <clears throat> अवैध उत्खनन व रेती माफियासाठी उजेडता काळ ठरत असला तरी पण शेतकरी वर्ग, सामान्य जनतेचे कामे हे करण्यासाठी हितकारक आहे की नाही हा काळच सांगेल. जाहिरात आणि बातमीसाठी आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम.